नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज सात जून आहे, सकाळचे बारा वाजत आलेले आहेत. अ, साडे अकरा वाजून गेलेले, बारा वाजतील म्हणजे दुपारा दुपार सुरुवात दुपारची सु- सुरुवात होईल. आणि मी आता विरारमधून अ, सगळी माहिती घेतो आहे. तर आता मी यशवंतनगरमध्ये आहे आणि आत्ता एक पंधरा मिनिटापासून रिमझिम रिमझिम पावसाला सुरुवात झाली ती आपण जर आता बघितलं तर अ, ब- बऱ्यापैकी पावसाच्या सरी या बरसत आहेत. आणि आज अ, सात जून तारीख आहे, म्हणजे साधारण मान्सूनची सुरुवात होण्याची एक अ, दरवर्षीची तारीख ही सात जूनच मानली जाते. तर अ, आज सात जूनला अ, पावसाचं नक्षत्र असतं आणि त्यानुसार आता जर बघितलं तर चा- पावसाने चांगला एक बऱ्यापैकी स्पीड पकडलेला आहे. आणि जर आपण सगळं बघितलं तर लोक छत्र्या बाहेर काढलेल्या आहेत. याच्या दहा दिवस आधी प पाऊस आला होता, मुंबईमध्ये विक्रमी पाऊस पडला होता. अ, त्यानंतर बरंच नुकसान झालं होतं, त्याच्यामुळे अ, शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. आणि आता आज सात जूनला पुन्हा एकदा अ, हा पाऊस अ, म्हणजे मान्सूनचं आगमन झालं असं म्हणता येईल. कारण अ, अ, आपण माहिती घेतली तर ब यावर्षी दहा दिवस आधीच मान्सूनचं आगमन होणार असा हा अंदाज वर्तविण्यात आला होता. आणि अ, त्यानुसार दिसतंय की पावसाच्या सरी बर बरसू लागलेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी. वसई विरार महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये बऱ्याच ठिकाणी खड्डे अजून आहेत, खोदकाम केलेलं अजून पूर्ववत केलेलं नाही आहे, नाल्यांची कामं चालू आहेत, रस्त्यांची कामं अपूर्ण आहेत आणि प- या पावसामुळे त्या सगळ्या कामावर परिणाम होणार आहे. अ, त्यामुळे लोकांना कुठलाही त्रास होणार नाही, गैरसोय होणार नाही. अ, सर्व गटारांची झाकणं लावली गेली पाहिजेत, गटारं स्वच्छ झाले पाहिजेत, नाले स्वच्छ झाले पाहिजेत, अ, खड्ड्यांवरती डांबरीकरणाचं पॅचवर्क झालं पाहिजे. या लोकांच्या मागण्या आणि सगळी कामं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने पूर्ण केली पाहिजेत असं आम्ही वारंवार त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय आणि आता live करतोय की आता हे अ, पा पाऊस पडतो आहे आणि सगळं ढगाळ वातावरण झालेलं आहे. पावसाचं जर आपण एकूणच सगळं रागरंग बघितला, वातावरण बघितलं तर बरेच दिवस अ, बरेच अ, वेळ अजून हा पाऊस पडेल किंवा दिवसभर पावसाचं वातावरण सुरू राहील असा एक अंदाज आहे, एक वातावरण आहे. आपल्याला आपल्या विभागामध्ये पावसाचे काय अपडेट आहेत किंवा आपले काय वा- वातावरण आहे, आपल्याकडे किती पाऊस पडतोय आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.